महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावरती ऊसाचं पीक घेतलं जातं आणि या ऊसाच्या शेतीमध्ये दिवसेंदिवस अत्याधुनिक तंत्रज्ञान येताना दिसतंय. बारामती येथील कृषी विज्ञान केंद्रामध्ये AI आधारित ऊस उत्पादन जे आहे ते घेतलं जातंय. आपण माझ्या या बाजूला पाहू शकता, हा जो ऊस आहे तो आर्टिफिशियल इंटेलिजंट या तंत्रज्ञानाचा वापर करून घेण्यात आलेला आहे. अवघ्या 10 महिन्याच्या या ऊसाला अगदी 40 ते 45 कांड्या इतक्या या ऊसाच्या कांड्या आहेत आणि AI हे तंत्रज्ञान वापरल्यामुळे पाणी तसेच खते आणि हवामान यांचा योग्य अंदाज जो आहे तो शेतकऱ्यांना येतो. या तंत्रज्ञानाबद्दल अधिकची जी माहिती आहे ते बारामती KVK चे AI विभाग प्रमुख तुषार जाधव यांच्याकडूनच आपण समजून घेऊया.
या तंत्रज्ञानामध्ये जे आपण आता सर्व ठिकाणी बोललं जातंय AI, artificial intelligence, ज्याला मराठीत आपण म्हणतो की कृत्रिम बुद्धिमत्ता, तर या तंत्रज्ञानाचा आपल्या ऊस शेतीमध्ये कसा वापर आणि त्याचे कसे फायदे होणार आहेत हे आपण यामध्ये समजून घेऊया. सुरुवातीला या तंत्रज्ञानामध्ये आपण आपल्या मातीचा सॅटेलाइटद्वारे संपूर्ण रिपोर्ट घेतो, म्हणजे उपग्रह प्रणाली, आणि तिथून पुढे ज्यावेळेस आपण क्रॉप लावणार आहोत किंवा ऊस पीक लावतो त्यानंतर संपूर्ण नियंत्रण किंवा संपूर्ण आपण ज्याला म्हणतो की संपूर्ण ऑब्झर्वेशन हे आपण आपल्याला सॅटेलाइटद्वारे मिळत असतात. आता सगळ्यात महत्वाचं हे लक्षात घेऊया आपण की सॅटेलाइट नक्की काय करतं. सॅटेलाइट म्हणजे उपग्रह प्रणाली. उपग्रह प्रणाली आपल्या प्लॉटचे फोटोज घेत असते. प्रत्येक आठवड्यात एक फोटो आपण घेतो. आता हा फोटो घेतल्यानंतर आपण हा फोटो आपले जे काही अल्गोरिदम्स तयार करत आहोत आपण त्या अल्गोरिदमच्या माध्यमातून त्याच्यावरती काम करतो किंवा त्याला प्रोसेस करतो. प्रोसेस केल्यानंतर आपल्याला समजतं की आपल्या मातीमध्ये मातीची सुपीकता काय आहे, मातीमध्ये कोणते घटक किती प्रमाणात आहे, जे उत्पादनासाठी महत्वाचे असतात, असे घटकांची माहिती आपल्याला सॅटेलाइटद्वारे समजते. मग हे तंत्रज्ञान ज्यावेळेस आपण सॅटेलाइटद्वारे सगळी माहिती गोळा करतो त्यानंतर आपल्याला पुढची गोष्ट जी असतो, पुढचा टप्पा आहे तो आहे IoT सेन्सरचा. आता आपण मातीमध्ये काही विशिष्ट प्रकारचे सेन्सर लावतो, त्यामध्ये NPK sensor असतील, पाण्याचं नियोजनाचे सेन्सर असतील ज्याला मॉइश्चर सेन्सर म्हणतो, मातीचं तापमानाचे सेन्सर असतील, हे सेन्सर आपण मातीमध्ये बसवतो. त्यानंतर आपण वेदरचा डेटा गोळा करण्यासाठी, वेदरचा डेटा रिअल टाइम कलेक्ट करण्यासाठी आपण वेदर स्टेशन बसवतो. तुम्ही लक्षात घ्या की या ठिकाणी आपण पाहू शकता की याला आपण ऑटोमेटेड वेदर स्टेशन म्हणतो. हे वेदर स्टेशन असं आहे की यामध्ये वातावरणातला जो काही डेटा आहे हा संकलित करतो. त्यामध्ये तापमान असेल, आर्द्रता असेल, फोटो पिरियड असेल, याचं ऍक्च्युअल किती आहे, किती प्रमाण आहे वातावरणामध्ये उपलब्ध आहे. आणि त्यानंतर जर आपण पाहिलं तर वाऱ्याची दिशा, वाऱ्याचा वेग असे सगळे पॅरामीटर्स आपण वातावरणातले एकत्रित करतो आणि त्याच्यानंतर हा सर्व डेटा आपण एकत्रित केलेला हा क्लाउडला आपण स्टोअर करत असतो. आपल्याकडे मायक्रोसॉफ्ट ज्या सोबत आपण काम करत आहोत, आपण ऑक्सफर्ड विद्यापीठासोबत काम करत आहोत, तर हा डेटा तिथे स्टोअर केल्यानंतर जे बॅकएंडला आपले अल्गोरिदम्स तज्ञ आहेत तर त्याच्यावरती ते काम करतात आणि या डेटाचं जे काही अनुकरण आहे तर ते करतात. विशिष्ट पद्धतीने आपल्याला ते मार्गदर्शन करत असतात की हा डेटा या पद्धतीचा आहे आणि यानंतर तुमच्या प्लॉटला कशाची गरज आहे याची माहिती देणारं तंत्रज्ञान हे आपल्याला अल्गोरिदम्स किंवा इंटेलिजन्स ऍडवायझरच्या स्वरूपात आपल्याला मिळत असतं आणि त्यामुळे आपल्या ह्या ऊसाची प्लॉटची वाढ आणि अपेक्षित संख्या, कांड्यांची संख्या वाढ तुम्ही पाहू शकता. त्यानंतर ही जाडी ही आपल्याला मिळालेली पाहायला मिळते. तर अशा पद्धतीने आपण एकूण संख्या तुम्ही पाहिलं एका बेटामध्ये तर 10 ते 12 संख्या आपण संख्या नियोजन जे म्हणतो की एका एकरात साधारणतः 35 ते 40 हजार ऊस आपल्याला अपेक्षित मिळाले पाहिजेत. तर हे सगळं संख्या नियोजनासाठी सुद्धा हे तंत्रज्ञान आपल्याला फायदेशीर ठरत आहे, हे आपण या प्लॉटमधनं पाहू शकता. पारंपरिक ऊस शेतीमध्ये आपल्याला वेळोवेळी शेतीमध्ये जे बदल घडत असतात हे आपल्याला लवकरात लवकर समजू शकत नाहीत आणि AI तंत्रज्ञानामध्ये हे बदल त्वरित आणि वेळेत समजतात. यामुळे काय होऊ शकतं की आपली जी वेळ वाचणारी आहे, म्हणजे आपली जी वेळ, आता समजा एक उदाहरण सांगायचं झालं तर आपण समजा पाणी कधी द्यायचं हे आपण जर पारंपरिक पद्धतीमध्ये गेलो तर आपण बघतो की वापसा आहे का, किती पाणी आहे किंवा ओल किती आहे, ह्या गोष्टी आपल्याला लवकर हाताने किंवा असं फिजिकली समजू शकत नाहीत. पण हेच जर मी या तंत्रज्ञानामधून समजून घ्यायचं ठरवलं तर मला प्रत्येक अर्ध्या तासाला समजणार आहे की माझ्या शेतात आता पाण्याची परिस्थिती काय आहे आणि माझ्या ऊसाला कधी पाणी द्यायचं आहे आणि किती प्रमाणात द्यायचं आहे. कीड रोगांबद्दल सांगायचं झालं तर रोग आल्यानंतर किंवा कीड आल्यानंतर आपल्याला समजतं पारंपरिक शेतीमध्ये की हा रोग आणि हा कीड किंवा त्याची ओळख ही खूप नंतर समजते. म्हणजे जवळजवळ जे इन्फेस्टेशन असतं किंवा प्रादुर्भाव असतो हा 30 ते 35% पेक्षा जास्त झालेला असतो. या ठिकाणी आपण येण्यापूर्वीच 2 दिवस अगोदर आपण अलर्ट शेतकरी बांधवांना मिळत असतात. यामुळे आपल्याला जे नियंत्रण करता येतं हे अचूक नियंत्रण अगोदरच करता येतं, त्यामुळे आपल्याला तो खर्च असतो फवारणीचा तोही कमी लागू शकतो. त्यानंतर खतांमध्ये सांगायचं झालं तर खतांमध्येही स्टेजनुसार ऊसाचं वय, ऊसाची वाढ, वाढीची अवस्था याच्यानुसार आणि क्लायमेट याचा सगळा अभ्यास करून आपल्याला खतांचं नियोजन करता येतं. हेही वेळीच आपल्याला या AI तंत्रज्ञानामधून करता येतं. सर्वांगीण जर आपण विचार केला तर खत, पाणी, औषधांचं नियोजन हे वेळीच केल्यामुळं आपलं उत्पन्न हे वाढलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आता आपण हे समजून घेऊया की हा प्रयोग आपण इथं सुरू केलेला आहे. आता हा ऊस तुटेल आणि त्यामध्ये आपल्या लक्षात येईल, पण आतापर्यंत जर आपण विचार केला म्हणजे साधारणतः जर उत्पन्न काढायचं असेल तर आपण विचार केला तर कांद्यांची टोटल पेरे किती आहेत हे समजू शकतो आपण, म्हणजे खालीपासून ते वरपर्यंत किती पेऱ्यांचा ऊस झालेला आहे. तर आता हा 42 ते 45 पेऱ्यापर्यंत ऊस गेलेला आहे. त्यानंतर आपण जर विचार केला तर एका ह्याची जाडी कशी ऊसाची, त्यानंतर एका बेटामध्ये किती ऊस आहेत, असं जर सगळं गणित पाहिलं तर व्हरायटीनुसार वेगवेगळं उत्पन्न निघेल आपल्याला. तसं जर सांगायचं झालं प्रामुख्याने आता हा 265 ऊस आहे, याचं उत्पादन आपल्याला साधारणतः 100 टनाहून अधिक दिसतंय. तसंच आपल्याकडे 86 टन 86032 ऊस आहे. प्रत्येक व्हरायटी आहेत आपल्या इथं डेमॉन्स्ट्रेट केलेल्या, प्रत्येकाचं वजन आणि प्रत्येकाचं वाढ याचं जर अपेक्षित गुणोत्तर केलं तर आपण जे पारंपरिक पद्धतीने करतोय यामध्ये 35 ते 40% उत्पादन वाढ झालेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आता हा खूप महत्वाचा प्रश्न आहे की आर्थिक संकट आपल्या शेतकरी बांधवांसमोर नक्कीच आहे, परंतु आज असं होत आहे की आर्थिक संकट एका बाजूला जर विचार केला तर ते तर आहेच, परंतु जे उत्पन्न मिळत आहे पारंपरिक पद्धतीमध्ये तेही त्याच पटीत मिळत आहे. आणि जर आपण टेक्नॉलॉजी जर त्याला जर जोड दिली तर आपलं जे शाश्वत उत्पादन, हा जो शब्द आहे खूप महत्वाचा आहे, तर शाश्वत उत्पादन देणारं तंत्रज्ञान म्हणजे हे AI तंत्रज्ञान हे ठरू शकतं. जर आपण त्या तंत्रज्ञानाला त्या पद्धतीने जर आपण अभ्यास करून ते तंत्रज्ञान अवगत केलं किंवा आपल्या शेतात राबवलं तर. त्याचं कारण असं आहे की इथं तुम्हाला कुठेही नुकसान होणार नाहीये. सेन्सर्स आहेत, वेदर स्टेशन आहे, सॅटेलाइट आहे, हे आपल्याला योग्य नियोजन करून देणार आहेत. त्यामुळे पीक फेल्युअर किंवा पीक माझं उत्पन्न न निघायचे कारणच इथे राहणार नाहीयेत. यामध्ये तंत्रज्ञान तुमच्या समोर असणार आहे, याचा माहिती तुम्हाला मिळत असणार आहे. ही माहिती वापरून आपण त्या पद्धतीने जर काम केलं तर उत्पादन वाढेल आणि त्या उत्पन्नातून नक्कीच चांगले पैसे आपल्या शेतकरी बांधवांना मिळेल आणि आपल्या शेतकरी बांधवांचं अर्थकारण सुधारलेलं आपल्याला पाहायला मिळेल. हा प्लॉट ज्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत हा 265चा प्लॉट आहे, 265 व्हरायटी आहे. तुम्ही पाहू शकता की साधारणतः 42 कांड्यावरती हा ऊस गेलेला आहे आणि हा ऊसाचं जे वय आहे हे साधारणतः 10 महिन्याचं आहे. बरोबर. आता या तंत्रज्ञानामध्ये आपण असं म्हणतोय की जो पारंपरिक पद्धतीने आपण जर 15 महिने किंवा 18 महिने लावत होतो तर आपलं जो कालावधी असेल तोडणीचा हा 2 महिने आपण अगोदर घेऊ शकतो आणि त्यावेळेस आपलं कालावधी हा संपूर्ण अवलंबून असतो तुमच्या त्या ऊसातली साखरेचं प्रमाण, ज्याला आपण सुक्रोज पर्सेंटेज म्हणतो किंवा रिकव्हरी आहे. तर ह्या सगळ्याचा जर विचार केला, जर आपण योग्य नियमितपणे जर ऊसाला पाणी, खत आणि कीड व रोगांचं व्यवस्थापन केलं तर या माध्यमातून आपल्याला असं लक्षात येतंय की यातलं साखरेचं प्रमाण वाढलेलं आहे. आणि याचं जर साखरेचं प्रमाण लवकर वाढलेलं असेल तर हे लवकर कधी वाढलं तर 9 महिन्यापासून सुरू होत आहे. साधारणतः 12 ते 13 महिन्यात हा ऊस तुटू शकतो. आणि सगळ्यात महत्वाचं आहे की हे उत्पन्नही त्याच पटीत देऊ शकतो, हेही खात्री आपल्याला या तंत्रज्ञान देऊ शकत आहे. आणि यात सगळ्यात महत्वाचं आहे की जर आपण इथं विचार केला या ठिकाणी आपण 12 महिन्यात हा ऊस तोडणार आहे आणि त्यावेळेस 55 पेऱ्यापेक्षा जास्त ऊस आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. ठीक.